नमस्कार, आपण पाहत आहे अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट ते सोलापूर रस्त्याचे काम सुरू आहे, मात्र ही रस्ता हळूहळू काम सुरू करण्यात आले आहे. या रस्त्यातून प्रवासी वाहन नागरिक या ठिकाणी ये जा करत आहे, मात्र याचा त्रास वाहन चालकाला होत आहे. लवकरात लवकर ही रस्ता तयार करण्यात यावा अशी मागणी प्रवासी नागरिकातून होत आहे. सध्या या रस्त्याचे काम सुरू आहे, मात्र रस्त्याचे काम हळूहळू चालू आहे. लवकरच फास्ट काम व्हावे अशी मागणी ग्रामस्थ नागरिकांनी केली आहे. BSNL ते 2 ते 3 किलोमीटरचा रस्ता तयार करण्यात येत आहे. ही रस्ता लवकरात लवकर तयार करण्यात यावा. नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी हैराण होत आहे. सध्या अपघात घडण्याची शक्यता आहे. नागरिक रस्ता क्रॉस करताना पडत आहे. यामुळे रस्ता लवकरात लवकर तयार करण्यात यावा अशी मागणी येथील ग्रामस्थ नागरिकांनी केली आहे.